सगळ्यांचा असा गैरसमज आहे की चिवताई ना सगळ्या गोष्टी आरामशीर करून देते मला. म्हटलं तुम्हाला पण चला दाखवून द्यावं आज डेमो. कोणतंच काम सोपं नाही बाबा, आणि ही लेकरं सांभाळणं ना सगळ्यात जास्त अवघड काम आहे. आता चिवताईचे दोन जुट्टू घालताना माझी हालत कशी होते ना तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करते. चिमणीला ना तिच्या केसाला हात लावलेला ना अजिबातच आवडत नाही, त्यामुळे ना तिची नाटके चालू होतात. त्या चिमणीचा अजून जावळ काढलेला नाही, त्यामुळे तिची केस तर खूप जास्त वाढलेले आहेत आणि तिची केस करली असल्यामुळे ना गुंता तर खूप जास्त होतो. तिच्या केसांना हात लावायचं ना म्हणजे माझ्यासाठी ना लढाई लढल्यासारखंच आहे. काय नाही, थोडे दिवस अजून परिश्रम करायला लागेल, कारण का आता दिवाळीमध्ये ना मी तिचं जावळ काढून घेणार आहे. आणि माझा असा भ्रम आहे की जावळ काढल्यानंतर तरी मॅडमची केस सरळ येतील. आता बघू काय होतंय. दिवाळीसाठी जावळ काढायचं मी थांबले होते, म्हटलं सणाला नको टकले. आणि आमच्या मॅडमचे आरामशीर जुट्टू घालून झालेले आहेत. आणि माझी चिवताई आता मोठी झाले बरं का, मम्मीला कामामध्ये ना मदत करू लागते का काम वाढवते ते नाही माहिती, पण काय तर करू लागते बरं का. ती ना एवढी हुशार आहे, ती जसं बघल ना तसंच करायला बघते. आणि माझ्या प्रत्येक कामामध्ये आमच्या मॅडमचा हातभार असतोच, त्यामुळेच बहुतेक माझी कामे ना सगळी व्यवस्थित होतात. तशी एवढी मदत नको म्हणून मॅडम झोपलेल्या तोपर्यंत ना मी सगळी कामे करून घेतलेली होती. मग काय कपडे उन्हात घातले आणि नेलं मॅडमना थोडंसं फिरवायला. आता आजकाल आम्हाला चालायला खूप जास्त आवडतं, चालायला यायला लागलंय ना, त्यामुळे आता पळायची प्रॅक्टिस चालू आहे. आता फिरून येऊन मॅडमना खेळण्यामध्ये बिझी केला आणि मी मटकीची ना खिचडी बनवून घेतली. अरे म्हणजे मटकी टाकून खिचडी बनवली, छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. आता खिचडी शिजते तोपर्यंत ना मी मॅडमना डिकमल पावडर लावायला घेतली, कारण चिमणीला ना मोठ्या मोठ्या दाडा आलेल्या आहेत, हिरड्या पण सुजलेत, म्हणून बहुतेक तिने किरकिर करत असेल, म्हणून डिकमल पावडर वापरत आहे. आता खिचडी पण शिजली होती आणि पप्पा पण कामावरून जेवणासाठी आले होते. मग काय दोघांनी खाल्ला खिचडी भात आणि नंतर आम्ही दोघे निवांत झोपून गेलो. आणि पुन्हा सायंकाळच्या टायमिंगला ना थोडीशी मटकी शिल्लक राहिली होती, म्हटलं हळद मीठ टाकून ना चिमणीसाठी शिजवावी, सोबत चिमणीचे पप्पा पण खाऊन घेतील. कामावरून आलं की आधीच त्यांना भूक लागते. दिवाबत्तीचं सुद्धा टाइम झालं होतं म्हटल्यावर ना मग दिवाबत्ती सुद्धा ना दोघींनी मिळून करून घेतली, कारण का आता चिवताई काय मला सोडायचं नावच घेत नव्हती. तिच्यासोबत सगळी कामं म्हणजे ना लढाई लढल्यासारखंच आहे मला. आमच्या टायमिंगला पोरं सुंबाटणी होती, गपचूप पडून राहायचे, पण आताची पोरं एवढी स्मार्ट आहेत की गपचूप राहतच नाही. तिला नादवून ना मग ऍपल खायला दिलेलं होतं, तेच खात बसली होती तिनं. आणि नंतर पप्पा कामावरून आल्यानंतर ना दोघांनी मिळून ना मटकी एन्जॉय केली. चिवताईला ना मी सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या करून ना देण्याचा प्रयत्न करते, जास्त प्रमाणात तिला कोणतीच गोष्ट देत नाही, थोडं थोडंच ना चारत असते.